स्त्रियांवर कधीच अत्याचार होत नाही.
आपल्या देशात तीन ते चार वर्षाच्या मुलींवर कधीच अत्याचार होत नाही.
आपल्या देशात भ्रष्टाचार कधीच होत नाही आणि आणि प्रत्येक गावात ग्रामपंचायतीतील योजना ह्या प्रत्येक ग्रामस्थांपर्यंत पोचतात. पोचतात ना मंडळी, की फक्त लाडकी बहीण आणि लाडका भाऊ पोचलाय? नाही ना, नळपाणी योजना तर आहे ना.
अरे गप्प बसा, काय बोलताय तुम्ही?
अरे बरोबर बोलतोय तो.
नमस्कार नमस्कार नमस्कार. लोकनेते शामरावजी पेजे, कला वाणिज्य विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय शिवार आंबेरे रत्नागिरी, राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत उत्कर्ष ग्रुप आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य, ज्याचे नाव आहे युवक आणि सामाजिक भान.
युवक आणि सामाजिक भान, युवक आणि सामाजिक भान.
युवक आणि सामाजिक भान.
पहिला सीन,
अरे भाई कसा दिसतोय?
भाई सवाल आहे काय?
अरे सेम महाराजांसारखा दिसतोय ना?
हा काय दाढी, काय चंद्रकोर, एकदम महाराजांसारखं दिसतोय.
मग काय विषयच नाही भाई त्याच्यात.
भाई भाई ती बघ आयटम आहे ना.
अरे भाई काय दिसते राव, कुण्या गावाचं आलं पाखरू, ओ कुण्या गावाचं आलं पाखरू.
हा
काय माणसं आहे ती?
बघताय ना मंडळी, ज्या देशात, ज्या महाराष्ट्रात शिवाजी महाराजांना आपण आपलं आराध्य दैवत म्हणून मानतो, त्यांची पूजा करतो, पण त्याच देशात फक्त त्यांचा वेश करून स्त्रियांना, आयांना, बहिणींना छेडलं जातंय, त्यांना त्रास दिला जातोय. खरंच ही शिकवण आहे का आपल्या महाराजांची? सांगा ना, जर आपल्या महाराजांची फक्त वेश घेऊन महाराज होता आलं असतं, त्यांना त्यांचे मावळे म्हणून मिरवता आलं असतं तर झालं असतं का? आपल्याला जर आपल्या महाराजांचे मावळे म्हणून घ्यायचं असेल तर आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे वाक्य म्हणजे स्त्रीला, परक्या स्त्रीला आपल्या माते समान माना, आपल्या बहिणी समान माना, हे अंगी बाळगायला लागेल आणि त्यांचा आदर करावा लागेल.
दुसरा सीन.
ए पक्या तो बघ बांधतो तो बघ, ए मेला मार, ए एनिमी स्पॉट, एनिमी स्पॉट.
ए भावा, ये, अरे ये ऐक तरी ये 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 अरे तुला ना एक आजची गंमत
अरे तो बघ तुझ्या टाकला बघ त्याचा टाकला. अरे
असंच करताना तुम्ही
सांगतो.
अरे हर मेलो तुझ्या ना, अरे मार मुर्द्याचा
कोण करता असं?
अरे तल्ला तुझा मोबाईल नाही तो.
हर तो बघ तो त्याची लेट आता म्हणजे का.
बघ बघितला मंडळी, ही आहे आजची युवा पिढी. अहो खरोखर ही आजची युवा पिढी आहे काय? हा, अहो आमच्या काळात ना या असला कायच नव्हता. आम्ही ना गोट्यान खेळायचा आहो आणि नदीवर पवाय जायचा आहो, सूर पारांबावर तंगडी मोडाय जायचा आहो आणि विटी दांडू ना, विटी दांडू तर आमच्या सोबतचे खिशातले खेळाडू.
पण आजच्या पोरांना ना ह्या कायच माहित नाही. अव आम्ही अनवाणी पायान पुरा गाव हिंडायचा, तिथल्या गावातल्या मैफिलीला गोला करायचा आणि अख्खा गावच गाजवून टाकायचा. पण ही पोरा कायच नाही. अव संवाद अगदी सुमक सुबक व्हावा त्यासाठी ह्या मोबाईल काढला गेला, पण हा पोरगा आज त्याच्या आजाशीच बोलत नाही. कसं होणार आजच्या ह्या युवा पिढीचं, कसं होणार? ता काय नाही मंडळींनू, आता ना मी पण ठरवलाय की मी पण एक मोबाईल घेणार. म्हणजे कसा, माझा नातू कसा मोबाईलवर सगळ्यांशी बोलत राहतो ना, निदान समोरासमोर नाही निदान व्हॉट्सअपवर तरी बोलल. काय म्हणता हो?
तिसरा सीन.
मिनल, ए मिनल, हे बघ ना, ह्याला ना ह्याची ना मला रिक्वेस्ट आली आहे. छान दिसतोय ना? करू का ऍक्सेप्ट?
हा छान दिसतोय, कर ना ऍक्सेप्ट.
हा हा करते.
Change over.
त्यानंतर म्हणायला लावा ना तुम्ही काय झालं संपलं.
हॅलो, ऐक ऐक ना जानू, एक काम होतं थोडंस माझं.
हा हॅलो, बोल ना.
त्यांना सांगून आला आहे ना इकडे.
काय रे?
अगं एक मला ना तुझा फोटो हवा होता.
मी नाही रे, फोटो नाही, जा.
अगं दे ग, इतका माझ्या तुझा विश्वास नाही का?
अरे विश्वास नाही असं नाही, पण नको, फोटो नको.
ओके जा, नको देऊ, राहू दे तुझा फोटो.
अरे अरे ठेवू नको, ठेवू नको, चिडतोस कशाला? ठेव, देते ना तुला फोटो, थांबा टाकते.
Change over.
Minal, ए मिनल, तुला माहितीये परवा ना आपण त्या मुलाला रिक्वेस्ट टाकलेली, त्याने ना माझ्याकडे माझा फोटो मागितला होता आणि मी तो दिला. पण तो आता ना मला तो मला आता ब्लॅकमेल करतोय मिनल. तो मला म्हणतोय ते व्हिडिओ मी एडिट करीन आणि मी ते सगळे व्हायरल करीन. मला खूप भीती वाटते, काय करू मला समजतच नाहीये.
बघितलात मंडळी, कोण कोणाचं नसतं ना, कोण कोणाचं नसतं ना, हेच आहे फसवणुकीचं दुसरं नाव. आपण आपले प्रायव्हेट फोटो, प्रायव्हेट इन्फॉर्मेशन कोणालाही शेअर करू नका. अगदी तुमचा मित्र जवळचा असेल तरी त्याला शेअर करू नका. स्वतःही सतर्क राहा आणि इतरांनाही सतर्क करण्यास उत्स्फूर्त करा. आपल्या आजूबाजूला जर अशी प्रसंग आपल्या मुलींवर किंवा स्त्रियांवर घडत असेल तर सायबर क्राईमशी सं जरूर संपर्क करा. आणि सायबर क्राईमशी संपर्क करण्याची हेल्पलाईन नंबर आहे वन नाईन थ्री झिरो.
चौथा सीन.
सुजल, ए सुजल, आलास तू? काय झालं तुझ्या भक्तीचं?
अगं आई मी थकलो ग आई, मी थकलो.
अरे पण झालं तरी काय?
अगं आई सर्व हरवून बसलोय मी, माझी शेवटची संधी पण माझी गमावून बसलोय.
अरे काही नाही होत, काळजी नको करू, होशील तू पोलीस.
मी बाहेर जातोय.
अरे थांब ए सुजल, थांब.
Change over.
आज भाई जाम झाला झोप.
अरे बाय, आज काय टेन्शन नाही घ्यायचं, आज आपली मज्जा आहे.
ए हो कोण?
अरे सुजल वाटताय.
तू बस रे बस.
अरे बस तू बस.
या मायला.
ए सुजल, काय झाला रे?
अरे भाई, मी हरलो रे भाई, हरलो.
कशी आहात
पोलीस भरतीत बाबा, लास्टची संधी पण माझी गमावून बसलो मी.
तू पण ना?
अरे तू टेन्शन नको घेऊ, पाठी बस, तू पाठी बस, घे पाठी बस. ए तू मोटर करते, टेन्शन दूर करून टाकू यायला बस.
थांब थांब. या मायला गेली कुठं रे? आ?
ये इकडे, मी बोलतो, तुला नाही जमणार.
ये.
ग्लास घे ग्लास.
मेला तुझ्याकडे जाय ना.
ए ती ग्लास कुठे गेला? थांब, काढतो तुझा तू.
येत आहे का?
खिशात तुझं
हा घे घे, थांब थोडी देतो त्यात.
वत वत.
क्लास खिशात
भाई, मी सगळं पीत नाही रे.
अरे टेन्शन का आलं तुझं, घे तू, घे मार त्याला.
हे धर.
घे मेला घे.
इकडची
घे.
अरे थांब, चाकणा घे आधी, चाकणा का.
तुझं नाही.
अरे अजून बरं, तू तू घे रे थोडीशी घे, मी बॉटल पितो.
अजून एक वत, अजून एक. माझी जाम झाला त्याच पडतो. घे.
तो आता बर्थडे करतो ना, त्याचा नंबर आला ना स्क्रिप्टचा, त्याच्यामध्ये तो आणि त्याचा
अरे हे मरून गेली पोलीस भरती, आता नाही पोलीस भरतीत जायचं.
अरे होशील रे पोलीस, तुला टेन्शन केलं ना बस.
म्हाताऱ्याचा रोल केला ना, अबोली कलरचा शर्ट घालतो, ते तो खेळतो.
बघा, हे बघा, या आजच्या काळातील मुलांचं लगेच असं व्यसनावर जाणं हे बरं नाही. कोणत्याही गोष्टी सफल व्हायचं असेल तर महत्त्वाचे उपाय म्हणजे मेहनत आहे.
तो उंच आहे ना, त्या मुलाचं एक नाव आहे.
धन्यवाद.